नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहतात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन म्हणून अखेर मी आलोच. अवैध ऑनलाईन लॉटरी सेंटर दोन महिन्याच्या दीर्घ विश्रांतीनंतर सेवेत रुजू. बाहेर बोर्ड सरकार मान्य लॉटरी सेंटर तर काही ठिकाणी सरकार मान्य राजश्री लॉटरी सेंटर अशा आशयाचे दिशाभूल करणारे फलक पुन्हा झळकू लागले. सरकार मान्य राजश्री लॉटरी सेंटर हे बंद पडून कित्येक वर्ष उलटली तरी त्याच नावाचा बेकायदेशीरपणे उपयोग करून अवैध ऑनलाईन लॉटरी सेंटर सुरू. शहरात दोन महिन्याच्या प्रदीर्घ विश्रांतीनंतर गुलाबी पडद्याआडची अवैध ऑनलाईन लॉटरी सेंटर पुन्हा धुमधडाक्यात सुरू. या ऑनलाईन लॉटरी सेंटरांना कोणताही वैध परवाना नसल्याचे बोलले जात आहे, तरीही चौका चौकात गुलाबी पडद्याआडचा खेळ रंगतो आहे. या खेळासाठी वापरल्या जाणाऱ्या मशीन या सातारा सांगलीच्या आहेत. कधी आकडा वर घ्यायचा आणि कधी आकडा खाली घ्यायचा हे सर्व या वरच्या मालकांच्या हातात. हजार जणांचे घ्यायचे आणि त्यातील चौथा हिस्सा एखाद्याला लागतो असा हा अवैध धंदा. या अवैध ऑनलाईन लॉटरी सेंटरच्या धंद्यात अनेक बड्या आसामींचा हात असल्याचीही दबक्या आवाजात चर्चा आहे. शहरासह परिसरामध्ये एकूण तीस ते पस्तीस अवैध लॉटरी सेंटर आहेत. त्यापैकी ठरवून केल्यासारखी की काय पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांची दिशाभूल होईल अशा प्रकारे ठराविक जणांनी आज मुहूर्तमेढ रोवून अवैध ऑनलाईन लॉटरी सेंटरची वैध स्वरूप असल्यासारखी सुरुवात केली आहे. यातील महत्त्वाची बाब म्हणजे शहरातील एस टी स्टँड शेजारील मॅजेस्टिक प्लाझामधील बेसमेंट बेसमेंटमध्ये सलग पाच ते सहा अवैध ऑनलाईन लॉटरी सेंटर आहेत. यातील एक अवैध ऑनलाईन लॉटरी सेंटर हे शहरातील सर्वात मोठे आर्थिक उलाढाल असल्याचे बोलले जाते. महत्त्वाची बाब म्हणजे या अवैध लॉटरी सेंटरच्या माध्यमातून मालक करोडपती तर खेळणारा भिकपती होत असतात. तसेच यांच्याकडे कोणताही कायदेशीर परवाना नसताना खुलेआमपणे हा गुलाबी पडद्याआडचा खेळ कसा काय सुरू झाला याचीच चर्चा आज शहरासह सर्वत्र दबक्या आवाजात ऐकावयास मिळाली.